पण एक गोष्ट इथं या 1950 नंतर या देशामध्ये घडलेली आहे की या देशामध्ये संविधानाचा अंमल करण्यासाठी, संविधान राबवण्यासाठी आणि जनमानसाचं कल्याण करण्यासाठी लोक, लायक लोक तयार झालेले आहेत. बाबासाहेबांनी असं म्हणाले होते की जे लायक लोक असतील तेच हे संविधान लागू करू शकतात, जे नालायक असतील ते लागू करू शकत नाही. पण एक गोष्ट घडलेली आहे, यामधून सिद्ध होत आहे माझ्यासारख्याला की 1950 पासून एक गोष्ट घडलेली आहे, ती म्हणजे आंबेडकरी समाजामध्ये लायक लोक तयार होत आहेत, जे रिअल रिप्रेझेंटेशन करणारे आहेत समाजाचे, अशा प्रकारचे लोक तयार होत आहेत. आणि ही जी लायकी आहे ही समाजामध्ये टिकवून ठेवण्याचं फार मोठं आव्हान आपल्या समोर आलेलं आहे. ज्या पद्धतीनं या समाजाचं नेतृत्व करण्यासाठी अजिंक्य चांदणे आणि पप्पूजी कागदे आहेत हे समोर आलेले आहेत आणि प्रस्थापितांच्या मनामध्ये धडके भरवलेली आहे की हे जर लोक जर आले तर आपलं काही खरं होणार नाही आणि आपल्याला काही असं चोऱ्या माऱ्या भ्रष्टाचार वगैरे करता येणार नाही. अशा प्रकारचं एक षडयंत्र मोठ्या प्रमाणामध्ये यांनी केलेलं आहे. तर याला आपण आता समोर कसं जाणार, तर त्यासाठी मी असं म्हणालो की तुम्ही जे इथं एकत्र आलात ही राजकीय जागृती पाहून मला फार मोठा आनंद झालेला आहे. ही राजकीय जागृती आपण अशीच टिकवली पाहिजे, कायम टिकवली पाहिजे. ह्या जागृतीला काही दुसरा पर्याय नाही आहे. पण पुढची एक गोष्ट ही मी लक्षात आपल्या आणून देऊन माझे दोन शब्द संपवणार आहे की आंबेडकरी चळवळीमध्येच, आंबेडकरी विचारानेच लायक माणसं घडू शकतात. म्हणून आंबेडकरी विचाराला, आंबेडकरी चळवळीला मोठं करण्याचा आज आपण संकल्प केला पाहिजे. या देशाला जर वाचवायचं असेल आणि ह्या लोकांचं कल्याण जर करायचं असेल तर आंबेडकरी चळवळ ही मोठी झाली पाहिजे, हा आपण संकल्प केला पाहिजे. यासाठी आपण पप्पूजी कागदे सारखे, अजिंक्य चांदणे सारखे लायक लोक तयार करण्याची जी मूस आहे, जो साचा आहे, तो आंबेडकरी विचारामध्ये आहे. ती आंबेडकरी चळवळ, आता मी इथं प्रास्ताविकामध्ये एक रिपोर्ट मी ऐकला की आमचे राजकीय पक्ष आहेत, परंतु एकूण 52 लोक कॅन्डिडेट ते उभा करू शकले नाही. 3-4 किंवा 2 किंवा 3 असे काही कॅन्डिडेट त्यांनी उभा केलेले आहेत. म्हणजे बघा, देशाचं संविधान तुम्हाला राबवायचं आहे, आंबेडकरी लोकांना राबवायचं आहे आणि मग देशाचं नेतृत्व करण्यासाठी जी ताकद लागते, जी राजकीय ताकद लागते, ती आपल्याला हस्तगत करायची आहे, ती अवगत करायची आहे. पण बीड शहराची जी सत्ता आहे, बीड शहराची ताकद जी आहे, बीड शहराची जी सत्ता आहे, तिला जर आपल्याला काबूत घ्यायचं असेल तर आपली राजकीय शक्ती ही वाढलीच पाहिजे. 59 जातींना आपण आता इथं एकत्र अगोदर एसटी मध्ये आणलं पाहिजे, एसटीच्या लोकांना, आणि 59 आणि एसटीच्या लोकांमधून सुद्धा हे संख्याबळ वाढवलं पाहिजे आणि हा राजकीय जो बेस जो आहे आंबेडकरी चळवळीचा, ब्रॉड बेस जो आहे, व्यापकता जी आहे, ही व्यापकता ही वाढवली पाहिजे. आणि हे मोठं फार मोठं आव्हान ज्यांना मी लायक समजायला त्यांच्या समोर येऊन पडलेलं आहे, एक तर पप्पूजी कांते आणि अजिंक्य चांदणे यांच्यावर. कारण आज ते ऍक्शन मोडमध्ये आहे, ऍक्शन मध्ये आहे आणि त्यांना मान्यता आहे. ते मान्यतेचा वापर करून इथून पुढे बाबासाहेबांच्या संविधानाला जर आपल्याला खऱ्या अर्थानं राबवायचं असेल तर आपल्याला ही आंबेडकरी चळवळ, राजकीय चळवळ ही मोठ्या प्रमाणात व्यापक करावी लागणार आहे. हाही आपल्याला संकल्प करण्याची गरज आहे. हा फक्त इथल्या एका नगराध्यक्षाच्या पदाचाच विषय नसून हा एक मूलभूत जो अधिकार आपल्याला मिळालेला आहे, अडल्ट फ्रँचाईज, प्रौढ मतदार, हे मतदानचा अधिकार आपल्याला मिळालेला आहे. बाबासाहेबांनी फार मोठ्या प्रमाणात, फार मोठ्या कष्टाने झगडून आणलेला आहे. ह्या मताचा अधिकार आपल्या समाजाला राबवता आला पाहिजे. आणि मग आजच्या या प्रसंगी इथं कुणाला मतदान करायचं, कोण आहे नगराध्यक्ष, मी त्याच गोष्टीवर पुन्हा विचार मी रोज जोर देतो की लायक माणूस निवडण्याची जी दृष्टी आहे ती आंबेडकरी समाजाकडे आलेली आहे असं मला वाटतं. म्हणून नालायक लोकांना कोणीही निवडून देणार नाही आणि दिलाही नाही पाहिजे. ह्या लायक लोकांना ओळखण्याची जी दृष्टी आहे ती देण्यासाठी ही आजची इथली बैठक आहे. आज निर्णय क्षमता जी आहे आपल्यामध्ये बीड शहरातील लोकांनी, तो निर्णय आपला योग्य असाच असला पाहिजे. इथं अनेक वेळेला इथं बैठकीमध्ये आपण तर सगळ्यांनी सामूहिकच निर्णय घ्यायचा आहे, हा सामूहिकच आपल्याला ठरवायचा आहे, कुणी एकट्याने ठरवायचा नाही. पण मी जे ऑब्झर्व केलं त्यामध्ये एक नाव प्रामुख्यानं सतत समोर आलेलं आहे, विष्णूजी वाघमारे यांचं. तर विष्णूजी वाघमारे यांनी आजच्या आपल्या आयुष्यामध्ये त्या नगर परिषदेमध्ये तिथलं जे अंडपिल्लू ज्याला म्हणतात किंवा तिथलं जी सर्व जी गोष्टी आहेत त्या सगळ्या त्यांना माहित आहेत. इथून पुढे जर त्यांच्याकडून आपल्याला विकास घडवून आणायचा असेल तर आपल्याला त्यांच्याशिवाय दुसरा पर्याय नाही असं मला वाटतं. आणि मग आपण सर्वांनी जो निर्णय घ्याल तोच निर्णय रास्त असेल आणि चांगला असेल असं आपण सर्वांनी समजावं. मी त्या निर्णयाबरोबरच आहे, जे काही ठरेल त्याबरोबर. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
यानंतर बबनजी वरमारे यांना.